हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत वालाची सुकी भाजी कशी तयार करायची ते. तर त्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत 2 सोलून. तरी मी कापून घेते बटाटे, 4 भाग करून घेते. खूप छान भाजी लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. तर इथे मी कापून घेतलेली आहेत बटाटे. तर यातलं आता आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे खोबरा घेतलेला आहे मी अर्धा वाटी आणि एक लसूणचा कांदा सोलून घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर कांदे आपल्याला चॉपरच्या साहाय्याने बारीक एकदम करून घ्यायचे आहेत. तर ते सगळं मी पाणी काढून टाकलेलं आहे. तर हे आता आपण साईडला ठेवूया आणि आता गॅस चालू करून पॅन गरम करत ठेवूया. पॅन चांगला तापू द्यायचा. तर इथे पॅन चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा मोहरी टाकले आणि पाव चमचा जिरं टाकलेलं आहे आणि हे चांगलं तडतडलं पाहिजे. तर बघू शकता इथे चांगलं तडतडले. त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकणार आहोत 2 चमचे. तेल कमी जास्तही करू शकता तुम्ही. तर आपण कांदा बारीक करून घेतलेला सगळं याच्यामध्ये टाकायचं. ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगलं शिजू द्यायचं त्याला. 1-2-3 मिनिटातच होतो कांदा चांगला. तर तुम्ही बघू शकता चांगला कांदा शिजलेला आहे. तर आपण यात लसूण ठेचून टाकूया आणि लसूणही चांगला एकत्र करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये एक पाव चमचा आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे. एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हळद टाकूया अर्धा चमचा. हळदही चांगली एकत्र करून घेऊया आणि आपण जे वाल धुवून ठेवलेले आहेत ते याच्यामध्ये टाकूया. आणि सगळं आता एकत्र व्यवस्थित करायचं आहे. ही फोडणी सगळी आपल्याला व्यवस्थित या वालांना लागली पाहिजे अशी एकत्र करायची आहे.
तर आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून पाणी ठेवते एक अर्धा ग्लास आणि चांगली आपल्याला एक 10 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे बारीक गॅसवर. तर इथे मी खोबरा घेतलेला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे खोबरा. तर बघू शकता तुम्ही चांगला भाजलेला आहे खोबरा. तुम्ही आता हा साईडला ठेवते, थंड झाल्यावर आपण याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो घेतलेली आहे 2, ती बारीक करून घेते मी. तर याच्यामध्ये चांगली वाफ आलेली आहे आपल्या बिरड्याला, तुम्ही बघू शकता. छान असा वास सुटलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. मी हा घरगुती मसाला टाकते आहे, 1 चमचा मोठा, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता मसालाही. तर छान असा एकत्र करून घ्यायचा आहे बिरडा. आणि जो आपण टोमॅटो कापलेले आहेत ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि जे आपण ताटावर पाणी ठेवलेलं होतं ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, थोडंसं एक मी अर्धा ग्लास टाकलेला आहे याच्यामध्ये पाणी, जो आपण ताटावर ठेवलेला तो. आणि चांगली याला आता वाफ येऊ द्यायची आहे 10 मिनटं मीडियम टू लो गॅसवर चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर आपला खोबरा थंड झाला आहे, तो आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. तर इथे जवळजवळ 10 मिनटं झालेले आहेत. तर याला चांगली वाफही आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे जवळजवळ अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ हे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मीठ टाकून झालेलं आहे आणि आपल्याला आता परत झाकण ठेवायचं आहे आणि चांगला बटाट शिजेपर्यंत आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. एक 5-10 मिनटात चांगली वाफ येते आणि बटाटाही चांगला शिजतो.
तर इथे जवळजवळ बटाट शिजत आलेला आहे. बघू शकता इथे बटाट मऊ झालेला आहे. तर आता या स्टेजला आपल्याला इथे गूळ टाकायचा आहे. गुळाचा मी एक खडा घेतलेला आहे, तो बारीक करून घेते आहे आणि आपल्याला हा आता याच्यामध्ये टाकायचा आहे. सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि जो आपण खोबरा वाटून घेतलेला आहे तोही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि एकत्र करून घ्यायचा. तर याच्यामध्ये आता चांगलं एकत्र झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला ॲड करायचा आहे 1 चमचा. छान एकत्र करायचं आहे आपल्याला हे मिश्रण, हलक्या हाताने करायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. थोडंसं आपल्याला अजून वाफ द्यायची आहे ना त्याला, तर चांगलं थोडंसं पाणी टाकायचं थोडंसं आणि झाकण ठेवू द्यायचं आहे. एक 5 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. तर तुम्ही बघू शकता इथे चांगली वाफ आलेली आहे आणि आपला जवळजवळ बिरडा तयार आहे खाण्यासाठी. तर आता मी ते कोथिंबीर घेणार आहे. छान असा वास सुटलेला आहे. तर ते मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही इथे खूप छान लागते चवीला, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि कमेंटही द्यायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, त्यापर्यंत नमस्कार.